आता गौराईचे विसर्जन आहे, तर कशा पद्धतीने विसर्जन करतात हे तुम्ही बघा.
काय मागते?
वंशाला दिवा, गर्दनाला आयुष्य.
काय मागते?
घरदार, लेकरं बाळ.
काय मागते?
सुख समाधान, पाऊस पाणी.
काय मागते? लेकरं बाळ.
लेकरं बाळ.
वाडे हुडे, गुरं ढोर, शेती बाडी, घरधान्याला आयुष्य, मग सुख समाधान.
दोरे.
त्र्यंबक इंदापूरकरांचं.
तर असे दोरे घेतलेले आहेत आणि दोरे घेण्याचा मान 5 सुवासिनींचा असतो. ते 5 सुवासिनी दोरे तयार करतात आणि ज्याचे दोऱ्यांची मालकीण असते तिच्या ओटीमध्ये दोरे देतात. मग अशा पद्धतीने गौराईची सांगता होते आणि गौराईचे विसर्जन होतं.
आधी तुळशीला पाया पड.
तुळशीच्या पाया पड आणि देवाच्या पड आणि मग तिथं पाया पडून ठेव. तोवर दे तू पान सुपारी दे तुझी सगळ्यांना.
पान सुपारी दे सगळ्यांना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा.
तू दे बट्टा सगळ्यांना.
आणि आलेल्या सुवासिनींना पान सुपारी देऊन ओटी भरली जाते बघा मित्रांनो.
दे पान सुपारी.